ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील आयटीआय, डिप्लोमा, डिग्रीधारक उमेदवारांची सरसकट जे एस डब्ल्यू कंपनीत नोकर भरती करण्यात यावी अशी मागणी जे एस डब्ल्यू कंपनीकडे केली असल्याबाबत काराव ग्रामपंचायत सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. तर मागणी मान्य न केल्यास सोमवार सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत उपोषण करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. J S W steel private limited company Dolvi येथे कायमस्वरूपी नोकर भरती व्हावी अशी मागणी कंपनी अधिकाऱ्यांजवळ चर्चा करून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी दिनेश तुकाराम म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत काराव सदस्य.
कंपनीत बाहेरील परप्रांतीयांची लवकर भरती करण्यात येते, परंतु स्थानिक भूमिपुत्रांची नोकर भरती होत नसल्याने स्थानिक तरुण बेरोजगार होत आहेत.
आणि आज आम्ही दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपोषणास बसत आहोत, बेमुदत उपोषण करतोय. माझ्यासोबत माझे सहकारी सौ भाग्यश्री राजेंद्र कडू, त्यांचे मिस्टर श्री राजेंद्र विठू कडू, त्याच्यानंतर माझे दुसऱ्या सदस्या सौ वैशाली रवींद्र म्हात्रे आणि त्यांच्या बा- बाजूला आपण पाहू शकता की सौ दीपाली कल्पेश भोईर आणि त्याच्या बाजूला आमच्या इथे सौ मुक्ता अंकुश वाघमारे आणि त्यांचे पती अंकुश देवराम वाघ देवराम वाघमारे, असे आम्ही सात जण सहा ऑक्टोबर रोजी आम्ही उपोषण बेमुदत उपोषणाला बसत आहोत.
त्यांच्या उदरनिर्वाहासाठी कंपनीने लक्ष देऊन लवकरात लवकर भरती करावी अशी आमची मागणी आहे असे काराव ग्रामपंचायत सदस्य दिनेश तुकाराम म्हात्रे, भाग्यश्री राजेंद्र कडू, वैशाली रवींद्र म्हात्रे, दीपाली कल्पेश भोईर, मुक्ता अंकुश वाघमारे, राजेंद्र विठू कडू, ग्रामस्थ अंकुश देवराम वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज आम्ही एवढं आपल्याला सांगू श सांगू इच्छितो की गेले दोन अडीच वर्ष सातत्याने आम्ही आमच्या ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील I T I, diploma, degree ह्या उमेदवार जे आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही सातत्याने नोकर भरतीचा प्रयत्न करतोय. मग आमचे आपले कंपनी व्यवस्थापन जे आहेत, मग कुमार थत्ते सर असो, आत्माराम बेटकेकर सर असो, कॅप्टन रॉय सर असो किंवा प्रेसिडेंट आशिष चंद्रा सर असो, ह्यांच्यासोबत आम्ही सातत्याने बैठका घेतल्या, चर्चा घेतल्या, त्यांना विनंती केल्या, अर्जवं केली, अनेक वेळा हातापाया पडलो, पण त्यांनी ह्या गेले तीन वर्ष आम्हाला अक्षरशः वाटण्याच्या अक्षता लावल्या, वेळ काढूपणाचं धो धोरण स्वीकारलं. आम्हाला दरवेळी बोल बोलायचे की ठीक आहे, आम्ही दोन महिन्यात घेऊ किंवा पुढच्या महिन्यात घेऊ, असं करता करता जवळजवळ तीन वर्ष होत आली तरी पण आमची नोकर भरती झाली नाही आणि यापुढेही ती भविष्यात होणार नाही याची आम्हाला खात्री वाटली. म्हणून त्या अन्यायाविरुद्ध आम्ही आता बेमुदत उपोषणाला बसलो आहोत. आणि आम्ही कंपनी व्यवस्थापनाला आणि शासनाला पण ठामपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही. कारण मागे आम्ही जेव्हा लाक्षणिक उपोषण केलं होतं तर तेव्हा आम्हाला त्यांनी आश्वासनं दिली होती, पण त्या आश्वासनाची त्यांनी पूर्तता केली नाही. त्याच्यामुळे आता आम्ही आमच्या निर्णयावर ठाम आहोत आणि जोपर्यंत निर्णायक पद्धतीने त्यांचं आम्हाला ठोस काहीतरी अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम राहू.